टाके मारायचे 500 रुपये तरी कळलं असतं तुला.
गौरांश आलाय. ए बंद करा पप्पा तुमचा. गौरांशाला इथं गौरांश बोलतोय की आमचा जेव्हा ॲक्सिडेंट झालेला ना तिकडं, तेव्हा तिकडं शताब्दीला अरे बाबा रे, तो बघा ना, बघ बघ कशी सुई लागले, पण तो चाटायलाच जातो सगळीकडं.
असं करून त्याचे पैसे वाढवले तिकडे. यो पण येतोय ना अजून.
बघा ड्रेस लागलेत मस्त आहे, सेट आहे ना बाबू, कोणता आवडला तुला? पप्पाला घेऊन यायचे. हां चला मंडळी, जेवण झालेलं आहे माझं आणि नित्यांश पण झोपलाय. बाबा आणि भाऊ आलेले डब्बा घेऊन, तर मी जेवली. ते लोक गेलेत आता कुठंतरी जायचं होतं त्यांना तिकडं, आणि मग गेलेत <clears throat> ज्यूस आणतील मला. 2 दिवस बाबा ज्यूस आणतात, मस्त लागतं मिक्स ज्यूस, मी सुद्धा पिते कारण रात्री मला भूक लागतं त्याच्यामुळं. ते माझं झोपलं इथं. आता थोड्या टायमानंतर हे पण येतील 9 वाजता, मग 10 वाजता जातील ते. बाबा काय अजून आले नाही. किती वाजलेत आता? 8 वाजलेत का 8:15 वाजलेत, काहीतरी वाजलेत. आता उद्याचा दिवस काय बोलते बघूया. उद्या फक्त नीट होऊ दे आणि डिस्चार्ज घेऊन जाऊ दे. डिस्चार्जच्या अगोदर हे यायला बरं वाटू दे, म्हणजे पूर्ण क्लिअर होते आणि मग जाणार, बघूया. हॅलो गुड मॉर्निंग, कशा सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर चला, हा दुसरा दिवस आहे, दुसऱ्या दिवसाचा ब्लॉग. काल काय जास्त शूट नाही केलं त्याच्यामुळं राहिलं. बाबा वगैरे येतात <clears throat> दुपारी, की संध्याकाळी दुपारी 2 टाईम येतात, मग त्यांचं काही शूट घेतलं नाही. मी एवढा खुश होता ना. आता आज बघू रिपोर्ट काढायचा आहे, आता ब्लड घेऊन गेले आणि आज बऱ्यापैकी थोडीशी झोप झाली आणि थोडीशी राहिली दुपारी काढायची. आणि मग याला एक्सरा काढायला न्यायचं आहे. इथली डॉक्टर सिस्टर एवढ्या चांगल्या आहेत ना, मावशी वगैरे खूप चांगल्या आहेत. दिशा काय आहे, दिशा क्लिनिक का दिशा hospital काहीतरी नाव आहे चेंबूरमध्ये. खूपच मस्त आहे, खूपच मस्त, एकदम सगळं चांगलं आहे. सगळं डॉक्टर सिस्टर असे घेतात ना मुलांना, आपलं मानून सगळं करतात. खूप मस्त hospital आहे. जर आपल्या इकडच्या कोण बघत असतील, कोणाला यायचं असेल आणि थोडं कम्फर्टेबल म्हणजे काय म्हणतात त्याला, परवडेल असा पण आहे थोडा. अय्यो अय्यो, आता झोपू येणार ना, आता झोपू येणार. थांबा जरा बोलते मी. तर आले मी नाश्ता घ्यायला. आईंना फोन केल्यानंतर आई बोलल्या की बघ मावशींना वगैरे सांग, त्या तिथल्या पण त्या मावशी थोडीच जाणार आहेत, त्यांना कामं असतात, त्याच्यामुळं मग नर्सला थांबवलं आहे. नर्स एकदम चांगल्या, तर त्या थांबल्यात. आता मी नाश्ता घेते तर सद्गुरू हॉटेलमधून थोडासा उपमा घेते. इडली वगैरे होती पण तिथं मला नाही इडली खायची, काल खाल्लेली मी इडली. आता उपमा घेते, साबण घेते, म्हणजे आंघोळ वगैरे करेल मी तिकडे जाऊन. बिन आंघोळीचीच फिरते. आता मेडिकल पण उघडला नाही एवढ्या लवकर. चल बघू.
चला, आंघोळी वगैरे कशी तरी केले मी. आता नाश्ता करते, पहिला नाश्ता आणि मग एक्सराला घेऊन जाते नित्यांशला एक्सरा काढायला. हो, तू झोपल्यामुळे बाबा तो बोलते मला पण दाखवा. आता असेच ठेवते, पटकन नाश्ता करते. किती वाजले ते मला पण नाही माहिती, 9:30 10 वाजले तर पटकन नाश्ता करते. रेडी झाले थोडेफार, बरं वाटते जरा. नाश्ता आता करते पटकन.
आणि इथे ना ड्रेस होते, म्हणजे फुल सेट होता, टॉप, पॅन्ट आणि ओढणी. मला मोह काय आवरलंच नाही, एवढे सुंदर सुंदर वाटत होते ना, एवढे सुंदर कलर. मोह एकदम बोलतात ना बायकांचा साडी ड्रेस याच्यावरच असतोय. तर खूप छान मला कलर एकदम खूप फ्रेश वाटले. बघू कधी आता आल्यावर घेऊन टाकेल मी.
झालं आमचं एक्सरा काढून, थांब ना, एक्सरा काढून झाला. आणि अरे थांब रे, थांब रे, थांब रे, थांब रे. एक्सरेच्या खालीच ना एंजल केअर, इथं आम्ही काढला एक्सरा. आणि अरे बाबू थांब ना, तो बघ आपला आला, तो बघ, ते बघ आला बघ. सोड सोड सोड. आणि त्याच्या बाजूलाच ना एक बसलाय ड्रेस घेऊन, 850, 950, 1050 असे, म्हणजे आपण घेऊ तसे आहेत. पण छान वाटले मला ड्रेस. बघूया, ओढणी सकट आहे, ओढणी पण त्याच्यासोबत. तर बघूया कसं वाटते नंतर यांना घेऊन आले तर मी, नाही तर मग मी एकटे. ते ग ग ग ग थांबा. चला, मस्तपैकी झोप झाली माझी. नित्यांश पण मस्त झोपला दुपारी. मी पण जेवली आणि अशी झोप यायला लागली ना, जरा 5 मिनटं बसली आणि झोपली. ती बाबांनी ज्यूस आणलेला मला लक्षातच नाही, मग नंतर पिला मी ज्यूस. आता 3:30 3:45 वाजलेत. आता हे पण आलेत, यांना बोले चहा आणि बिस्किट घेऊन या. अजून झोपलाय हा मस्तपैकी. सिस्टर लोक वाट बघतात कधी उठेला, <laughs> कारण रडत नाही काय नाही, मस्त खेळत बसतो ना, तर त्याच्यामुळं त्यांनासुद्धा आवडतं. आता आज डिस्चार्ज नाही दिली, कारण आजचा कोर्स आज रात्रीचा पूर्ण करा बोलले. काय माहिती इंजेक्शन आहे वाटतं एक भरायचा आणि औषध आहेत, तर आजचा कोर्स पूर्ण करा, मग उद्या सकाळी डिस्चार्ज देतो बोलले. तर जाऊ दे, आता एवढा कंटाळा आला आहे ना. आणि ताप नाही आला मेन म्हणजे, ते एक बरं झालं. रात्री, दुपारी, सकाळी काय बिलकुल नाही ताप आला, ते बरं आहे. आणि कफचं प्रमाण ते छोट्या मुलांमध्ये एवढं चालू आहे ना, कफचं एकदम डेंजर चालू आहे. तर कफ ना एक म्हणजे कमी झाला पाहिजे. आता बाजूला म्हणजे आमच्या पण आहे ना एक, त्याच्या पण एकदम जाम झालं आहे, याच्यासुद्धा आहे पण थोडं कमी होत आलं आहे. तर औषध गोळ्यात होईल बोलले. थांबा जरा आईंचा फोन येते.
गोळ्या नाही, आता रिपोर्ट काढला ना सकाळी, तर थोडं बरं आलं. म्हणजे आता मला वाटतं की इंजेक्शन वगैरे द्यायचं असेल ना, त्याच्यामुळं थांबवलं आहे. ती बसली, ती पण बोलली की अजून अभी सुट्टी नाही दी क्या? जास्त दिवस नाही ठेवत इथं. म्हणजे मला तरी छान वाटलं दवाखाना.
दवाखान्यावर रिव्ह्यू नको दे, रिव्ह्यू नाही करतो.
कशाला गपरा, मला तर आवडला. आता मी चहा
राहून त्यांना सांगू 2 दिवस राहा इथंच, असे हागलेले अंगाने.
आंघोळीला अंगाने गरम पाणी दिलंय, गरम पाणी केलं, आंघोळ्या केले मी.
उद्या बिल घेतील ना तेव्हा समजेल तुला.
बघू चला. बिस्किटचा पुडा सांगितलं तर बिस्किटं बघा कशी घेऊन आले. ते चहावाला टपरीवाला असते ना, त्याच्याकडून घेऊन आले असला चहा टपरीवाला चहा.
टाके मारायचे 500 रुपये ते कळत असेल तुला.
गौरांशी आलाय. ए बंद करा पप्पा तुमचा. गौरांशाला इथं गौरांश बोलतोय की आमचा जेव्हा ॲक्सिडेंट झालेला ना तिकडं, तेव्हा तिकडं शताब्दीला नव्हतं न्यायला पाहिजे, इथं आणायला पाहिजे होता बोलते. काय बोलायचं पोरायला या का इथं काय आहे?
इथं कार्टून
नित्यांशला भेटायला आलाय तू, नित्यांशला भेटायला आलाय.
इथं काय तू लागते ना.
कार्टून लागतं ते टीव्ही लावायला बघितली पाहिजे, लागलेला इथं कार्टून. केस कापायला लागते, मग माझ्या मस्ती करतो ना, मस्ती.
कधी लागलेला? ओय, कधी लागलेला?
दुपारी लागलेलं ना कार्टून, ते विचारलं पाहिजे. ए गौरांश, मी सेम सेम आहे बघ कपडे थोडेसे.
हा.
जेवून आला तू? काय खाल्ला? नित्यान झोपलाय. मी जागा ठेवलेला. ये कसं करतो, नको त्याला उठवू सोनू, झोपू दे, नंतर उठेल तू आहे ना. आता तुम्ही जाणार घरी परत जेवायला? काय घेऊन आले? अरे देवा, बिस्किटं घेऊन आले फक्त. आणि ब्रश सांगितलेलं दात घासायला, कोलगेट सांगितलेलं, कुठं आहे? हा
ओय, ब्रश कोलगेट मी नाही करत.
आंघोळ कशी केली विचारते.
मी माझं
त्याला नको तू गौरांश, झोपू दे जरा.
गौरांशाला बरं वाटलं मला माहिती. काय करतो? जेवला? जेवला?
खाल्ले ना मागं दिली त्याला.
पडशील. मस्ती केली ना तू, मस्ती केली ना, आईला
आता खाते ना चायनीज, चायनीज खाशील नाही.
नाही.
सतवलं ना टीचरने ना वरचेच.
वरचे असे हातात आले नाही पाहिजे.
हा मग माहिती आहे. पप्पाला सांगते, पप्पा केस कापायला लागतील याचे.
टकलं नाही करायचं पण
टकली नाही करायची, फक्त वरची वरची केस कापायची थोडे थोडे.
हातात नाही आलं पाहिजे तेवढंच करायचं.
ना नावीकडं घेऊन जायला गेलेला. टीव्ही लागते इथं आता. टीव्ही ना कशी लागत नाही, सकाळ लागत. ए त्यांच्या बेडवर नको जाऊ, चल इकडं.
गौरांश इथे या, डोक्याला ताप नको करू काहीतरी.
दुसऱ्यांकडं नाही जायचं, दुसरं इथे
कोणाचं आहे?
त्या साईडला म्हणून मी त्याला नव्हतो आणलं डोक्याला ताप.
ये, या खाट्यावर बस. घबरा राहू दे यांचं तर. ये बाई आपले दोघ असं त्यांच्या नको, त्यांचा बाबू आहे मग त्यांच्या इथे नको जाऊ, है ना. तुमचा बाबू आला, बरा वाटला मला.
इथं थांब, त्या साईडला नको जाऊ, इकडंच थांब.
इथंच आहे तो. ये बाबू, मी बोललो जागा राहील का, तर त्याचा तो झोपून गेला.
गौरांश बसला इथं टीव्ही बघत. कसा वाटते शनू? हा.
आपल्या घरी पण आहे.
माहिती आहे. मग तू का नाही बघत बसला? आईला तू सतावलं ना.
टीव्ही लागत नव्हती बाबांना.
तू रिमोटचं काय केलंस?
बाबाने कसं तरी लावलं.
मग रिमोटचं वाट लावून टाकलीस तू. इथं झोपून बघ.
नाही, झोपायचं नाही.
बसून बघ मग. उशी देऊ का उशी? थांब. अरे बाबा रे, तो बघ ना.
दे.
बघ.
असं करून त्याचे पैसे वाढवले.
बघ कशी सुई लागले, पण तो चाटायलाच जातो सगळीकडं.
यो पण येत आहे ना अजून.
एफर्ट डालते, उससे ज्यादा एफर्ट मैंने देखा, मतलब उनको सपोर्ट करने के लिए उनके पापा आते जाते रहते थे
मला वाढवलंय काय? वाटत का?
बरोबर आहे तुझ्या गपरा.
रिहर्सल के वक्त में।
दे झापडा दे.
मतलब तनिष्क के साथ क्या करते क्या करते, मतलब
खेळ चालू आहे दोघांचा.
ऐसे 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 करते हैं वो। आज बहुत खुश हूँ मैं भी, मैं बहुत प्राउड हूँ क्योंकि आज एंजाइटी वगैरह कुछ नहीं था हमारे साथ जब हम शुरू करने वाले।
तोंड लांब ठेव.
तो I am so proud of you. Thank you.
चला मंडळी, तर उद्या डिस्चार्ज भेटणार आहे. नित्यांश पण झोपला. आता टीव्ही बघते. टीव्ही बघता बघता किती वर्षातून मी टीव्ही बघायला लागले असं, नाही तर मी काही बघतच नाही. तर चला, आजचा व्लॉग इथंच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि एक गुड न्यूज आहे, ती तुम्हाला नंतर समजेल.